यंदा गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे २५वे वर्षानिमित्ताने युवा दौडचे आयोजन. ठाणे येथील श्री कोपनेश्वर सांस्कृतिक न्यासा यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडव्या निमित्ताने हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आयोजनाचे यावर्षी २५वे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. तर यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात विविध सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्याचाच एक भाग म्हणून येत्या शनिवारी ११ जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंती निमित्ताने युवा दौड एक धाव देशासाठी - Run for Nation या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच युवा दौड सकाळी ६.३० ते ८.३० या वेळेत होणार आहे. तसेच युवा दौडमध्ये कोणीही भाग घेऊ शकत असून सर्वांना संस्थेतर्फे दौडचे टीशर्ट देण्यात येणार आहे. यावेळी युवा दौड एक धाव देशासाठी - Run for Nation या उपक्रमानिमित्ताने टीशर्ट लोगोचे अनावरण करण्यात आले आहे. तर या दौडची सुरुवात रंगो बापूजी गुप्ते चौक येथून प्रारंभ होणार असून टेंभू नाका, टेंभू नाका, सिव्हिल हॉस्पिटल, आंबेडकर रोड खोपट सिग्नलकडून डावीकडे SMC वळून वंदना टॉकीजवरून ३ पेट्रोल पंप तिथून सरळ हरिनिवास सर्कल डावीकडे वळून जय भगवान सभागृह तिथून डावीकडे वळून गजानन वडापाव विष्णुनगर सत्यम कलेक्शन नाका सेलिब्रेशन दुकान राममारुती रोड इथून डावीकडे वळून पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स तिकडून उजवीकडे वळून तलावपाळी नंतर डावीकडे वळून गडकरी रंगायतन पुन्हा रंगो बापूजी गुप्ते चौक येथे या दौडचा समारोप होणार आहे. स्वामी विवेकानंदाचे जगाला प्रेरणा देतील असे विचार जास्तीत जास्त युवकांपर्यंत, समाजापर्यंत, विविध घटकांपर्यंत पोहोचावे यासाठी आणि याच उद्देशाने या युवा दौडचे आयोजन करत आहोत असे यावेळी आयोजकांनी सांगितले. तसेच नोंदणी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा किंवा स्क्रीनवर दिलेल्या QR कोडला स्कॅन करून सहभाग घेतला येणार आहे. यावेळी सहभाग घेणाऱ्यांना सर्टिफिकेट व स्वामी विवेकानंद यांच्यावर आधारित पुस्तक देण्यात येणार आहे.
गंगाधर ब्रह्मे, कार्याध्यक्ष, श्री कौपीनेश्वर सांस्कृतिक न्यास, ठाणे. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी म्हटल्याप्रमाणे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि विवेकानंद दौडचं आपण नियोजन केलं आहे. 1450-1500 युवकांनी त्याचा सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे आणि तशा दृष्टीने प्रयत्न चालू आहे. आपण विवेकानंद विचार त्यांना देण्याच्या दृष्टीने एक पुस्तिका त्याचं वाटप आपण करणार आहोत. विवेकानंद विचार अशी पुस्तिका जी विवेकानंद केंद्राने आपल्याला देत आहेत त्याचं आपण वाटप करणार, म्हणजे विवेकानंद विचार हा घरोघरी पोहोचेल, हा मुळात मुख्य महत्त्वाचा मुद्दा. नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे 3 महिने आहेत त्या 3 महिन्यात वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये आपण वेगवेगळ्या वक्त्यांच्या मार्फत भारत 2047 तसंच बॉर्न टू विन असे 2-3 विषय घेऊन आपण जात आहोत आणि वेगळ्या वक्त्यांना ह्या कॉलेजेस आपण वाटून दिलेले आहेत आणि त्या महाविद्यालयामध्ये त्या मुलांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. म्हणजे मुलांच्या मनावरती एक वेगळे संस्कार, हे भारतभूमीचे संस्कार करण्याचा आपला मानस आहे. धन्यवाद.
सर, यंदाच्या वर्षी वर्ष असून तुम्ही यावर्षी काय काय विविध प्रोग्राम आयोजित केले?
कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये अनेक कार्यक्रम करण्याचा मानस आहे. 30 मार्चला गुढीपाडवा आहे आणि त्यावेळेला करण्याचे कार्यक्रम याच्या अनेक संकल्पना आमच्याकडे आलेल्या आहेत, पण अजून निश्चितपणे अमुकच कार्यक्रम करू असं सांगता येणार नाही. कल्पना बऱ्याच आहेत, पण यावेळचे कार्यक्रम थोडेसे वेगळे असतील दरवर्षीपेक्षा, हे निश्चित.
यावेळीचे जे कार्यक्रम असेल त्यांचा मुख्य उद्देश काय असेल? यावेळीचे
आपण भारत यावेळी
तरुणांचा सहभाग भारत 2047, 2046.
हा या वर्षीची प्रमुख संकल्पना जी आहे ती भारत 2047 अशी आम्ही ठरवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तरुणांचा जास्तीत जास्त सहभाग असावा अशी संकल्पना यावेळी आम्ही राबवणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आमचं काम चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून 12 तारखेला स्वामी विवेकानंद जयंती आहे, त्या निमित्ताने 11 तारखेला विवेकानंद दौड हा युवकांसाठी कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि तो त्या दिवशी सकाळी बरोबर 6:30 वाजता सुरुवात होऊन 8:30 वाजता संपेल. आणि विवेकानंदांची जी शिकवण आहे ती तरुणांना माहिती असावी या उद्देशाने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे.
या जी रेस असणार आहे त्याच्यामध्ये किती वयोगटापासून रजिस्ट्रेशन करू?
आता युवक म्हणजे साधारण 16-17 वर्षापासून 22 वर्षापर्यंत, 24 वर्षापर्यंत युवक असं आम्ही गृहीत धरतो आहोत आणि त्याप्रमाणे सर्व कॉलेजेसना आम्ही याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
आतापर्यंत काही रजिस्ट्रेशन झाले आहेत का?
जवळजवळ 400-450 पर्यंत रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि अजून युवकांची नावं रोजच्या रोज वाढत आहेत.
तुमच्याप्रमाणे किती जण ह्या रेसमध्ये सहभाग घेतील असं वाटतं?
किमान 1200 ते 1500 युवकांनी या दौडमध्ये भाग घ्यावा अशी आमची कल्पना आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व व्यवस्था करत आहोत.
ह्या दौड दरम्यान जे रेसर आहेत.
त्याच्यासाठी काय पाणी वगैरेची सोय करणार?
आता त्या सगळ्याच गोष्टी आत्ता सांगता येणार नाहीत, पण युवक येणार आहेत त्यांच्या हिशोबाने त्यांना काहीतरी ब्रेकफास्ट, पाण्याची व्यवस्था हे निश्चित आम्ही करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे दौड असल्यामुळे जर कोणाला काही चालताना त्रास झाला, दुखापत झाली तर त्याकरता आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे आणि डॉक्टरांची व्यवस्था, मेडिकल असिस्टन्स आपण तिथे ठेवलेला आहे.
ठाणेकरांना काय आव्हान?
या यात्रेच्या माध्यमातून आम्ही तरुणांकरता करत असल्यामुळे दौड हा कार्यक्रम फक्त तरुणांकरता आहे. आणि ही जी आपली कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचा गुढीपाडवा कार्यक्रम जो आहे तो सर्व समाजाकरता आहे आणि सर्व समाजातील मंडळींनी यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुचिका शिंदे. आज आम्ही इथे उपस्थित आहे श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांचं आता जी एक 25वा वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि 9 वर्षाची स्वागत यात्रा करता आज ही मीटिंग आहे आणि 11 जानेवारीला युवा दौड आहे. त्याच्याकरता मी सगळ्यांना एक आवाहन करते की या युवा दौडमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त नंबर्समध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा आणि या दौडला एक यशस्वी ठरवा. धन्यवाद.